सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत फागणे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती जाणून घेण्यासाठी nashik विभागाचे सहाय्यक आयुक्त आर एस लाहोटी यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत भेट दिली आहे. या प्रसंगी ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती जाणून घेत आयुक्त लाहोटी यांनी सरपंच, ग्रामसेवक तसेच आरोग्य शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच गाव समृद्धीसाठी महिला सरपंच विद्याताई पाटील, ग्रामसेवक शरद वाघ तसेच उपसरपंच सदस्य आणि त्यांची संपूर्ण टीम ॲक्टिव्ह असल्याचं म्हणत आयुक्त लाहोटी यांनी कौतुक केलंय. यावेळी त्यांनी अभियानात राबविलेले उपक्रम तसेच एक ते आठ घटकांची माहिती घेतली आहे. शाळा, अंगणवाडी, प्राथमिक उपकेंद्र पाहणी करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. आपल्या फागणे ग्रामपंचायतीचे काम अशाच प्रकारे उल्लेखनीय असले तर जिल्हा पातळीवर नव्हे तर राज्यस्तरावर आपल्या ग्रामपंचायतीच्या नावाचा डंका वाजेल अशी प्रतिक्रिया यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे. या प्रसंगी प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच विद्याताई नगराज पाटील, उपसरपंच छायाबाई विजय पाटील, ग्रामसेवक शरद वाघ, सामाजिक कार्यकर्ते नगराज पाटील, विक्रम पाटील, शिवाजी अहिरे, ग्रामपंचायत सदस्य भाईदास पाटील, भिकन जाधव, मोहन अहिरे, संजय धनगर, पवन सूर्यवंशी, गायत्री पंकज पाटील, बेबीबाई पवार, लीलाबाई धनगर, संतोष पाटील, सरलाबाई चौधरी, सूर्यकांत पाटील, वैशालीताई पाटील, मंगलबाई पाटील, प्रदीप पाटील, सपना पाटील, लीलाबाई अहिरे, अनिता पाटील, सुरेश गायकवाड तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते रत्नाकर बाईसाने तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
आज ग्रामपंचायत फागणे येथे आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत जे काही उपक्रम ग्रामपंचायत राबवलेत त्यासाठी आम्ही एक भेट म्हणून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी उपलब्ध झालो. आज या ठिकाणी सरपंच ताई, उपसरपंच ताई आणि सदस्यसुद्धा खूप ॲक्टिव्ह दिसले आम्हाला. परत गावातले जे अधिकारी कर्मचारी आहेत ते पण खूप ॲक्टिव्ह आहेत. अंगणवाडी सेविका असो, मुख्याध्यापक असो, शिक्षक असो आणि ग्रामविकास अधिकारी पण ॲक्टिव्ह आहेत इथलचे. सर्वांना या अभियानांतर्गत शुभेच्छा आणि जास्तीत जास्त उपक्रम राबवण्यात यावे या कालावधीमध्ये, या शुभेच्छा देतो मी.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.